नमस्कार, श्रद्धास किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नागपूर स्पेशल सांबार वडी. याला सांबार वडी का म्हणतात, कारण ह्यामध्ये भरपूर कोथिंबीरीचा वापर करतो. हिवाळ्यामध्ये तर भरपूर कोथिंबीर मिळत असते आणि सांबार म्हणजेच कोथिंबीर आणि कोथिंबीरीची वडी म्हणजेच सांबार वडी. तर हिवाळ्यामध्ये हा पदार्थ खायला खूप चांगला वाटतो आणि खूप छान दिसतो आणि स्पेशल म्हणजे हिवाळ्यामध्ये एकदम छान सांबार आपल्याला मिळतो आणि भरपूर सांबार घातल्यामुळे ही वडी खूप सुंदर दिसते. तर त्यासाठी आपण जो काय पदार्थ तयार करत आहोत त्यासाठी काय काय कृती करायची आहे हे जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितला तरच आपल्याला समजणार नाही, म्हणून तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा हे आणि तुम्हाला समजेल. तर ही आपली सांबार वडी बघा एकदम खुसखुशीत झाली आहे आणि आतमध्ये पण एकदम छान सारण भरलं आहे. याबरोबर आपण ही तळलेली मिरची खाल्ली तर एकदम सुंदर आणि तुम्हालाही आवडेल तर तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आपला पूर्ण व्हिडिओ. सांबार वडी बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण पारीसाठी पीठ तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी एक वाटी मी मैदा घेतला, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ. यामध्ये आपण टाकणार आहोत ओवा, नंतर मीठ आणि गरम करून थंड केलेलं तेल. हे साधारण दोन चमचे आपण घेतलं आहे. जास्त घेतलं तर जास्त तेल पिऊ शकतं. आता आपण हे पहिल्यांदा चमच्याने सगळं एकत्र करून घेणार आहोत, कारण तेल गरम आहे, आपल्या हाताला चटका बसण्याची शक्यता, म्हणून आपण आपण हात पहिले सुरुवातीला हे चमच्याने सगळं मिक्स करून घेऊ आणि जरा थोडंसं हे झालं की आपण हाताने ते जरा एकत्र करणार आहोत. तर बघा ह्या पद्धतीने आपण हे सगळं पीठ एकत्र करून घेणार आहोत, जेणेकरून आपण याच्यामध्ये जे मसाले टाकले आहेत किंवा ओवा जो टाकला आहे, मीठ टाकलं आहे, ते सगळं आपल्याला एकत्र झालेलं वाट दिसलं पाहिजे. आणि हे पीठ सगळं एकत्र झाल्यावर ह्या पिठाचा असा मुटका तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं पीठ योग्य झालं आहे हे आपल्याला समजतं. सांबार म्हणजे काय, तर कोथिंबीरीला सांबार म्हटलं जातं आणि कोथिंबीर घालून केलेली वडी म्हणजे सांबार वडी. पण हे खरं तर विदर्भातली रेसिपी आहे, पण आता आपण सर्रास सगळीकडच्या रेसिपी सगळीकडे करत असतो आणि ही सांबार वडी तर एकदम उत्तम लागते. त्याच्याबरोबर तुम्ही जर चटणी केली तरीही ती चांगली लागते किंवा सॉस. तर बघा ह्या पद्धतीने असं तयार झालं आहे, म्हणजे आपलं पीठ योग्य आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. पीठ पातळ करायचं नाही आहे, घट्ट ठेवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडंच पाणी टाकत जायचं आहे की जेणेकरून आपल्या हाताने त्याच्यामध्ये पीठ पाणी जास्त नाही झालं पाहिजे. थोडं थोडं करत आपल्याला हे पीठ एकदम घट्ट मळायचं आहे आणि पाच दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे. आपलं हे जे पीठ आहे आपण छानपैकी असं घट्ट मळून घेतलं आहे आणि हे पीठ आपल्याला साधारण पाच ते सात मिनिटं सेट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्या सेट होण्याच्या वेळामध्ये आपण आपलं सांबार वडीचं सारण तयार करून घेणार आहोत. तर आता बघा, या दिवसामध्ये कोथिंबीर खूप मिळते आणि कोथिंबीर चांगली पण असते, त्याच्यामुळे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कोथिंबीरीच्या आपण रेसिपी केल्या तर खायलाही छान वाटणार आहे. तर बघा, या पद्धतीने पूर्ण आपण हे पीठ चांगलं मळून घेतलं आहे. हे पीठ आपल्याला थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपण आता आपले सांबारचे मसाला तयार करून घ्यायचा आहे. आपण गॅसवर कढई तापत ठेवण्यासाठी ठेवली आहे. आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलं. आता तेल जेव्हा गरम होतं त्यावेळेस आपल्याला मोहरी चटकण्यासाठी ठेव टाकायची आहे. त्यामध्ये आपण एक चमचा साधारण मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडकली की आपल्याला त्यामध्ये जिरे टाकायचे. मोहरी चांगली आपली तडकते आहे तर आपण त्यामध्ये आता जिरे टाकून घेतले आहे. आपली मोहरी आणि जिरे चांगले तडकले आहेत. त्यानंतर आपण टाकणार आहोत अद्रक आणि लसूण. तर मी हे बारीक चिरून घेतले आहे. काही जण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट करतात, तशीही चालू शकते. थोडंसं लालसर झाला की आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा खूप लाल होऊ द्यायचा नाही आणि खूप पांढराही ठेवायचा नाही. साधारण मीडियम थोडा ट्रान्सपरंट झाला की आपला कांदा तयार झाला आपण असं समजूया. याच्यानंतर आपण अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलाय. गॅस आपल्याला खूप मोठाही ठेवायचा नाही आणि खूप बारीक नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा. अर्धी वाटी खोबरं. हळद मी सगळ्यात शेवटी टाकणार आहे, कारण हळद जर आधी टाकली तर जळून जाते. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे. साधारण दोन चमचे आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे, गरम मसाला एक चमचा आणि आता मी हळद टाकून घेते आहे. हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करणार आहोत. नंतर आपण हे जे कोथिंबीर म्हणजे सांबर हे जे चिरून घेतलं आहे आणि छान कोरडं झालेलं पाहिजे, ओलसर नको, हे आपण सगळं याच्यामध्ये टाकले आहे. आणि आता याच्यामध्ये तीळ टाकायचे आहे, पांढरे तीळ, काळे तीळ घ्यायचे नाही, पांढरे तीळ घ्यायचे की जे ते आपण तिळगुळाच्या लाडूसाठी वापरतो ते टाकायचे आहे.
आता हे सतत आपल्याला थोडंसं परतत चालायचं आहे. काही वेळेस हे मिश्रण कोरडंही झालेलं चालतं आणि थोडंसं ओलसर. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, कारण मिठाची तर आवश्यकता सगळ्यात जास्त असते. जर आपल्या स्वय स्वयंपाकामध्ये मीठ जर नसेल तर आपण कितीही जेवण छान बनवलं तरी ते त्याला काहीही चव लागत नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपली कोणती आहे जेवणामध्ये तर मीठ. जसं जेवणामध्ये दुःख आणि सुख दोन्ही असतं, त्याच्याशिवाय त्याला संसाराला कुठलीच चव येत नाही. त्याच पद्धतीने आपण जर जेवणामध्ये कितीही जेवण सुंदर बनवलं आणि त्यामध्ये मीठ टाकायचं विसरलं तर आपलं ते सुंदर झालेलं जेवणही बेचव लागतं. जसं आपलं आयुष्य नि निरस होतं त्याच पद्धतीने कितीही छान जेवण बनवलं तरी ते चवीला लागत नाही चांगलं. म्हणून हे मीठ ही आवश्यकता आहे. आता माझा व्हिडिओ हे बघू शकता तुम्ही, माझा हा व्हिडिओ बघत असताना जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसंच ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडेल. कारण नवीन नवीन पदार्थ करायला सगळ्यांनाच आवडत असतात. नवीन काहीतरी गोष्टी खायला आपल्याला आवडतच असतं. रोज रोज पोळी भाजी खाऊन नाश्ता तोच तोच करून आपण कंटाळतो. म्हणून ही सांबार वडी आणि त्याबरोबर चटणी किंवा हिरव्या मिरच्या तळलेल्या किंवा सॉस कशाबरोबर ही सांबार वडी चांगली लागते. तर बघू शकता आपलं हे मिश्रण बघा अशा पद्धतीने तयार झालं आहे. आता आपण हे जे पीठ मळून ठेवलं पारीसाठी याचे छोटे छोटे आपल्याला पेढे करून घ्यायचे आहे. आपल्याला जेवढी मोठी सांबार वडी करायची तेवढे आपल्याला साधारण असे पेढे करून घ्यायचे आहे. आणि याला शक्यतो पीठ लावायचं नाही, कारण जेव्हा आपण तळणार आहोत ते तळताना जे पीठ असतं ते पीठ तेलामध्ये येतं आणि आपली सांबार वडी जळण्याची किंवा लालसर जास्त होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो याला पीठ लावायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये मोहन टाकलेलं आहे तर त्यामुळे आपल्याला खरं तर याच्या याला पीठ लावायची काहीच गरज पडणार नाही. तर ह्या पद्धतीने मी आता आपण जो पेढा बनवून ठेवला आहे तो पेढा आपण आता घेतला आहे. बघू शकता एकदम छानपणे लाटली जाते, कुठेही आपल्याला याला पिठाची गरज पडत नाही. आपल्याला साधारण आपली जी पुरी असते किंवा पुरीपेक्षा मोठी थोडीशी, कारण आपल्याला जर छोटे छोटे जर सांबार वड्या करायच्या असेल तर आपण फार मोठी लाटायची नाही. पण एक लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला ही जी पारी आहे ती खूप जाड करायची नाही आहे आणि खूप पातळही करायची नाही आहे. अशी मीडियम पद्धतीची आपल्याला ही पारी तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने ही एवढी मी अशी तयार केली. आता ही ठेवली, त्यामध्ये आपण हे सारण इथे भरून घेतलं आहे. सारण हे आपल्याला मध्यभागी ठेवायचं आहे, कारण आपल्याला याची बरोबर फोल्ड करता आली पाहिजे. आता ही खालची बाजू आहे ही अशी घ्यायची आणि इथे ही अशी आपण दाबणार आहोत. इकडची साईड पण त्याच पद्धतीने दाबून घ्यायची आहे, कारण ह्या कडा एकदम प्रेस झाला पाहिजे. नंतर हा उरलेला एक भाग असतो हा एक इथे ठेवायचा आणि ह्या नंतर ही अशी आपल्याला गुंडाळायची आहे आणि हाताने थोडी एकसारखी करून घ्यायची की जेणेकरून आपली ही वडी सुटणार नाही. तर बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने इकडच्या बाजूने पूर्ण पॅक झाले, इकडून झाले, म्हणजे आपण जे आतमध्ये सारण भरले आहे ते सारण कुठूनही बाहेर निघणार नाही. आता ह्याच पद्धतीने दुसरी एका पद्धतीने पण आपण वडी बना बनवू शकतो.
खूप मोठी लाटायचीच नाहीये, खूप मोठी लाटून घ्यायचीच नाहीये. आता हे थोडीशी मी लाटून घेतली. आता हे दुसऱ्या पद्धतीने आपण वडी कशी बनवायची बघा. ही बाजू इकडे ठेवली, नंतर ही बाजू याच्यावर फोल्ड करायची, ह्या हाताने चांगलं प्रेस करून घ्यायचं. ह्या ज्या साईडच्या कडा आहेत ह्या पूर्ण आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत. ही पण साईडची आपल्याला पूर्ण कट दाबून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने पण आपण ही वडी बनवू शकतो, पण दिसायला मात्र आपली हीच सांबार वडी छान दिसते. म्हणून अशाच पद्धतीच्या सगळ्या मी आता सांबारवड्या करून घेते आहे. आपल्या मस्तपैकी ह्या सांबारवड्या आतमध्ये सारण भरून तयार झालेल्या आहेत. आपण मी हे तयार करत असतानाच एकीकडे गॅसवर कढई तापत ठेवली होती आणि तेलही त्याच्यावर टाकलेलं होतं. तर आपली आता दोन तीन मिनिटांमध्येच आपली कढई छान गरम होणार आहे, तेलही छान गरम होणार आहे आणि मस्तपैकी आपल्या ह्या सांबारवड्या तळून तयार होणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं तेल छानपैकी गरम झालं आहे. तर आपण पहिल्यांदा एकच सांबार वडी टाकू, कारण आपलं तेल कसं कितपत गरम झालं हे आपल्याला समजणार आहे. जेव्हा या पद्धतीने झालं तेव्हा आपण समजायचं की आपलं तेल छानपैकी गरम झालं आहे. पण आपण जेव्हा वडी टाकतो तेव्हा लगेच ती वडी काढायची नाहीये. आता ही आपण दुसऱ्या पद्धतीने जी तयार केली होती ती वडी मी टाकली आहे. एका वेळेला तुमच्या कढईमध्ये जास्त जेवढ्या बसतील तेवढ्याच सांबार वडी आपण टाकायची आहे. आणि थोडंसं झालं की आपल्याला लक्षात येईल की आपली सांबार वडी तयार होते की नाही. तळून बघू शकता आपला मस्त भाकर सांबारवडीचा कसं छान रंग तयार झाला आहे. तर आपण आता हे काढून घेणार आहोत आणि परत दुसरी सांबार वडी तळण्यासाठी ठेवणार आहोत. बघा, ह्या खूप तेलकटही होत नाहीत आणि खायला खुसखुशीत लागतात. या पद्धतीने आपण सगळ्या हे सांबार वडे तळून घेणार आहोत आणि छानपैकी सॉस बरोबर खाणार आहोत. छानपैकी आपल्या ह्या सांबारवड्या तळून तयार होतात आहे. सगळेच आता शेवटच्या दोन राहिला आहेत. तर आता आपण खायला तयार की ते बघूनच आपल्याला असं वाटतं की आता बाबा कधी हे खाणार आणि कसं लागणार आहे, किती चव सुंदर दिसणार आहे, किती चव सुंदर लागणार आहे. कारण काही गोष्टी अशा असतात की आपल्याला समोर दिसल्या की खायची लगेच इच्छा होत असते आणि तेही नवीन पदार्थ म्हटला की आपल्याला असं वाटतं की अरे वा, हे आपण आता कधी खाणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर ही सांबारवडी करून बघितली तर तुम्हाला आवडेल, कारण याच्यामध्ये खूप काही अवघड नाही आहे. साधारण आपण सांबार भाजी म्हणजे कोथिंबीरीची जर भाजी तुम्ही तयार करत असाल तर त्याच पद्धतीने हे सारण म्हणजेच कोथिंबीरीची भाजी म्हणजेच सांबार भाजी ही तयार करायची. आणि आपण जशी पुऱ्या तयार करतो किंवा करंजी तयार करतो त्याच पद्धतीने फक्त याची जी रोल तयार करायचा पद्धत आहे ती थोडी वेगळी आहे, पण त्याच पद्धतीने म्हणजे आपण मसाला पुरी करतो किंवा करंजी करतो त्या पद्धतीने आपल्याला ही वडी करायची आहे. याला काही जण पुडाची वडी पण म्हणतात.
तर ही खायला अतिशय सुंदर लागते. तुम्ही सॉसबरोबर खाल्ली तर एकदमच छान, किंवा तळलेल्या मिरच्या आपण याच्यामध्ये हे करणार आहोत. आता आपण याच्याबरोबर सॉसही खाणार आहोत, तर एकदम सुंदर लागते. याच्याबरोबर तुम्ही शेजवान चटणी खाल्ली तर तरीही छान लागते आणि खायला तर एकदम कुरकुरीत असते. बघू शकता, बोलता बोलता आपल्या ह्या शेवटच्या राहिलेल्या दोन वड्याही तळून झाल्या आहेत आणि आता आपलं हे पूर्ण फायनल झालं आहे. त्याच्यामुळे आपण हे खायला एकदम तयार आहोत. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय हे.